भारतीय जनता पक्षाचे बदलापूर शहर पश्चिम विभाग अध्यक्ष माजी नगरसेवक शरद तेली यांनी नुकतीच लंडन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक स्थळाला भेट दिली. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विविध प्रकारच्या आठवणी जतन करण्यात आलेल्या असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या विविध पुस्तकांमधून नवीन ऊर्जा निर्माण होत असल्याचे शरद तेली यांनी म्हटले आहे. महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे ऐतिहासिक स्मारक लंडन सरकारकडून कायमस्वरूपी आपल्या ताब्यात घेतले असल्याने संपूर्ण भारतीयांसाठी ही एक पर्वणी असून सदरचे स्मारक महाराष्ट्र शासनाने ताब्यात घेतल्याबद्दल शरद तेली यांनी सरकारचे आभार मानले आहेत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या, ते लंडन येथे वास्तव्यास असलेल्या निवासस्थानी आज लंडन येथे भेट देण्याचा योग आला. खरोखरच या ठिकाणी भेट झाल्यामुळे मन अतिशय आनंदित झालं. त्यांचं जे काही स्मारक आहे, त्या स्मारकाच्या ठिकाणी आपण बघताय ही सर्व पुस्तकं ठेवण्यात आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ही सर्व पुस्तकं आहेत, त्यांनी लिहिलेली पुस्तकं आहेत. त्यानंतर या ठिकाणी आपण बघताय इथे देखील लिटरेचर आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देखील या ठिकाणी पुस्तक आहे. या ठिकाणी देखील जी मंडळी अभ्यास करायला येतात त्यांच्यासाठी लिटरेचर आहे आणि त्यांच्यासाठी अभ्यास करण्यासाठी या ठिकाणी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी पण बघू शकता, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुस्तकं ठेवण्यात आलेली आहेत. दुसरं या ठिकाणी आपण बघता हे कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, भारताचे संविधान हे देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. खरोखरच या वास्तूमध्ये येऊन खूप मन अगदी भारावून गेलेलं आहे आणि अतिशय चांगला योग या ठिकाणी आलेला आहे. खरोखरच महाराष्ट्र शासनाने ही वास्तू संग्रहालय, स्मारक म्हणून जी काही घेतलेली आहे, मनापासून महाराष्ट्र शासनाला देखील धन्यवाद देतो. आज लंडन येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे काही स्मारक आहे, त्यांनी इंग्लंडमध्ये वास्तव्यास असताना ज्या निवासस्थानी वास्तव्य केलं त्या ठिकाणी भेट देण्याचा योग आला. आपण बघता या ठिकाणी त्यांचं खूप मोठं तैलचित्र लावण्यात आलेलं आहे. या ठिकाणी अभ्यासपर माहितीपर पुस्तकं ठेवण्यात आलेली आहेत आणि या ठिकाणी आपण बघताय ही देखील अभ्यासपर पुस्तकं आहेत. भारताचं संविधान आहे या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी ही पूर्णतः या ठिकाणी माहिती दिलेली आहे. यामध्ये पहिलं कॅबिनेट आहे त्याचा फोटो आहे, जे भारताचं पहिलं कॅबिनेट होतं त्याचं. त्यानंतर हा पुणे येथील 24 सप्टेंबर 1932चा फोटो आहे. असे अनेक दुसरा मजला, पहिला मजला आणि तळमजला अशा तीन मजल्यावर हे स्मारक या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी अनेक माहितीपर पुस्तकं आहेत, अभ्यासपर पुस्तकं आहेत. अभ्यास करण्यासाठी देखील या ठिकाणी चांगल्या प्रकारची जागा उपलब्ध करून दिली आहे. या वास्तूला भेट देऊन खरोखरच मन अतिशय प्रफुल्लित झाले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जे काही निवासस्थान होतं, महाराष्ट्र शासनाने जे निवासस्थान या ठिकाणी संग्रहालय स्मारक म्हणून जे उभारलेलं आहे त्या ठिकाणी भेट देण्याचा लंडन येथे योग आला. ही जी आपण खोली बघतायत ही या खोलीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे आणि या ठिकाणी त्यांनी वापरलेल्या ज्या ज्या वस्तू आहेत त्या सर्व त्या ठिकाणी ठेवल्यात. यामध्ये आपण हा फोटो बघाल की त्यांनी वापरलेला हा जो चहापानाचा टी सेट आहे तो देखील या ठिकाणी ठेवलेला आहे. ही जी पुस्तकं आहेत त्यांनी वापरलेली ठेवलेले आहेत. काही चष्मे या ठिकाणी ठेवले आहेत त्यांनी वापरलेले. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण बघताय की हे ट्रॅव्हलिंग किट जे त्यांनी वापरलेलं आहे ते देखील या ठिकाणी ठेवले आहेत. काही कपडे या ठिकाणी ठेवलेले आहेत, त्याचे देखील फोटो या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी वापरलेल्या या ठिकाणी वस्तू आहेत. काही सिल्वर इंक पॉट आहे ते देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. अशा या सर्व वस्तू ज्या त्यांनी वापरलेल्या आहेत त्या या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत आणि खरोखरच या पवित्र वास्तूमध्ये येऊन मन अगदी प्रफुल्लित झालंय. आणि लंडन या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने हे जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निवासस्थान स्मारक म्हणून या ठिकाणी ते जे उभारलेलं आहे अतिशय चांगलं या ठिकाणी आहे. तळमजला, पहिला मजला, दुसरा मजला अशा तीन मजल्यांमध्ये हे संग्रहालय या ठिकाणी आहे. या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी अनेक पुस्तकं या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत आणि खरोखरच या ठिकाणी येऊन मन अगदी भारावून जातं आणि कुठेतरी आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतींना उजाळा देण्याचं काम या स्मारकाच्या माध्यमातून होत आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.